हॅशटॅग राजीनामा द्यावाच लागेल, सभागृहाचं कामकाज संपलं होतं हे कृषी मंत्री महोदयांचं विधान धडधडीत खोटं आहे. उलट विकासाच्या मूळ प्रवाहापासून दूर असलेल्या आदिवासी बांधवांना दुधाळ जनावरं देण्याच्या अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती सभागृहात चर्चा सुरू होती, पण ओसाडगावच्या पाटलांना या चर्चेत रस नव्हता. आणि मला सांगा, पत्त्याची कोणती जाहिरात स्किप करण्यासाठी 42 सेकंद लागतात हो, असा प्रश्न विचारलेला आहे. आणि हा ट्विट करताना Rohit Pawar यांनी आणखीन एक 24 सेकंदाचा व्हिडिओ सुद्धा पोस्ट केलेला आहे. कामकाज संपलेलं होतं हे विधान धडधडीत खोटं असल्याचं Rohit Pawar यांनी म्हटलेलं आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना पुन्हा एकदा त्यांनी काही सवाल विचारलेत. Rohit Pawar यांनी पुन्हा एकदा कृषी मंत्र्यांचा व्हिडिओ ट्विट केलेला आहे. 16 सेकंदानंतर आता 24 सेकंदाचा व्हिडिओ त्यांनी ट्विट केलाय.
1000 रुपयाचा एका गाईच्या मागे असलेले 90% अगेन्स्ट म्हणजे कुठे विमाच्या माध्यमातून. त्यामुळे 66 गाई दुधाळ गाईच्या लाभार्थ्यांना आपण लाभ दिला आणि 27 गाई चे प्रकरण मंजूर आहे आणि 66 ज्या दुधाळ गाई आहेत त्यांचा लाभ हा 90% दिलेला आहे. म्हणजे 70,000 रुपयाचा एका गाईच्या मागे असलेले 90% अगेन्स्ट म्हणजे कुठे विमाच्या माध्यमातून. त्यामुळे 66 गाई दुधाळ गाईच्या लाभार्थ्यांना आपण लाभ दिला आणि 27 गाई चे प्रकरण मंजूर आहे आणि 66 ज्या दुधाळ गाई.
तर प्रांजल कुलकर्णी या संदर्भात आपल्यासोबत आहेत. प्रांजल, Rohit Pawar यांनी आता दुसरा व्हिडिओ ट्विट केलेला आहे ज्यामध्ये ऑडिओ सुद्धा आहे आणि त्यात त्यांनी ट्विटमध्ये सांगितलेलं होतं की धडधडीत खोटं बोलतात कृषी मंत्री, कारण यावेळीस आदिवासींसाठी महत्त्वाच्या प्रश्नावरती चर्चा सुरू होती, कारण कृषी मंत्र्यांनीच हे सगळे दावे खोडण्याचा प्रयत्न केला होता आणि आता पुन्हा एकदा Rohit Pawar यांनी त्यांच्यावरती पलटवार केलाय.
ते आपण जर बघितलं तर आता काही वेळापूर्वीच कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी नाशिकमध्ये पत्रकार परिषद ही घेतली होती. दरम्यान या पत्रकार परिषदेमध्ये आपण बघितलं तर त्यांनी म्हटलंय की तो जो होता तुम्ही ऑनलाईन रमी गेम खेळतच नव्हतो, कारण त्याला जर आपण बघितलं तर अकाउंट लिंक करावे लागतात. मात्र आपण जर बघितलं तर कुठेतरी विरोधक जे आहेत ते विनाकारण माझी बदनामी करतायत, मी कोणताही गेम खेळत नव्हतो, स्किप हे करत होतो. मोजून एक आपण बघितलं तर 10-15 सेकंदाचा तो करता गॅप हा गेलेला होता आणि तेव्हा हे झालेलं असं त्यांनी कारण हे दिलेलं होतं. मात्र आपण बघितलं तर कुठेतरी आता Rohit पवारांनी हा जो काही व्हिडिओ आता ट्विट केलेला आहे यामुळे आता पुन्हा एकदा खरं तर विरोधक या मुद्द्यावरून आक्रमक झाल्याचे देखील बघायला मिळत आहेत. पुन्हा एकदा कोकाटेंची देखील राजीनाम्याची मागणी जी आहे ती जोर धरू लागलेली आहे. मात्र एकंदरीतच आपण बघितलं तर कुठेतरी कोकाटे यांनी जे म्हटले की विरोधक हे मला विनाकारण बदनाम करतायत, मी जे माझी बदनामी करतायत त्यांना कोर्टात खेचायचं देखील काम करेल आणि मी जर दोषी सापडलो तर मी याबाबत खरं तर पक्ष अध्यक्ष असेल किंवा यांच्याकडे देखील मी ही मागणी स्वतःहूनच करेल की मी स्वतःहून त्यामध्ये राजीनामा दिला असं देखील त्यांनी म्हटलेलं होतं. त्यामुळे आता कुठेतरी पुन्हा एकदा Rohit पवारांनी ट्विट हे केलंय. त्यामुळे आता माणिकराव कोकाटे यांनी या व्हिडिओवरती नक्की काय बोलतात, काय ते भूमिका स्पष्ट करतात ते देखील पाहणं तेवढंच महत्वाचं ठरेल.
निश्चित प्रांजली, आधी सुद्धा या संदर्भातला व्हिडिओ नेमका कुणी काढला होता याची चौकशी करण्याची मागणी करण्यात आलेली होती आणि आता Rohit Pawar यांनी कोकाटेंचा नवीन व्हिडिओ दाखवलेला आहे जो मोठा आहे आणि त्यामध्ये ऑडिओ सुद्धा त्यांनी ट्विट केलेला आहे. कारण कृषी मंत्र्यांनी आता या संदर्भामध्ये चौकशी करण्याची मागणी केलेली होती आणि त्यानंतर आता Rohit Pawar यांचं हे ट्विट.
आणि 27 गायी जे प्रकरण मंजूर आहे आणि 66 ज्या दुधाळ गायी आहेत त्यांचा लाभ हा 90% आहे.
आपण जर बघितलं तृप्ती, तर कोकाटे यांनी म्हटलंय की मी मुळात ऑनलाईन रमी हे खेळतच नव्हतो, कारण रमी खेळण्यासाठी त्याला लिंक ही कनेक्ट असावी लागते, त्याला लिंक हे करावं लागतं असं त्यांनी म्हटलेलं होतं. मात्र कुठेतरी आता त्यांना या रमीच्या मुद्द्यावर आपण बघितलं तर ट्विटरवर असेल किंवा विरोधकांचे जे काय बाईट येत आहेत त्यानुसार कोकाटे यांना हे कुठेतरी लक्ष केलं जातंय. यासोबतच त्यांच्या राजीनाम्याची मागणीही केली जाते आणि एकंदरीतच हे सर्व राजकारण पेटलेलं असतानाच आता कुठेतरी म्हणजे असं देखील बोललं जातं. आपण जर काल देखील बघितलं तर देवेंद्र फडणवीस यांनी जे काही विधान याबाबत केलेलं आहे किंवा अजितदादांनी देखील कोकाटेंना फोन केलेला आहे आणि याबाबत त्यांना समज दिलेला आहे, अशा देखील चर्चा या सुरू आहेत. आणि अशातच कोकाटे यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त अनेक नवीन कृषीच्या योजना या जाहीर केलेल्या आहेत आणि यासोबतच हे जे काही माझी बदनामी केली जात आहे त्यांना मी कोर्टात खेचेल असं देखील म्हटलं होतं आणि 10-15 सेकंद करता माझे ते स्किप करायला गेले असं देखील त्यांनी स्पष्टीकरण हे दिलेलं होतं. त्यामुळे आता कुठेतरी पुन्हा एकदा Rohit Pawar आंनी हा व्हिडिओ तर ट्विट केलेला आहे.
निश्चित
त्यामुळे आता निश्चित गेम खेळत होते की नक्की काय हे सर्व प्रकरण आहे यामध्ये आता.
प्रांजल, तुला थोडंसं थांबवते. ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे आपल्यासोबत आहे. सुषमाजी, तुम्ही पत्रकार परिषद तर पाहिलेली असेलच, काय काय म्हणालेत कृषी मंत्री आणि आता Rohit Pawar यांनी नवीन व्हिडिओ समोर आणलेला आहे, जे दावे कृषी मंत्र्यांनी केलेले होते ते खोडण्यासाठी काय आपली प्रतिक्रिया?